नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये मी रुपाली पाटील पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण ब्लॅक हेअर डायचं ॲप्लिकेशन कसं करायचं त्याविषयी आजच्या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर जाणून घेणार आहोत. त्यासाठी स्टार्ट टू एंडपर्यंत सर्वांनी आजचा व्हिडिओ पाहायचा आहे आणि जास्तीत जास्त मैत्रिणींपर्यंत आजचा व्हिडिओ नक्की शेअरिंग करायचा आहे. तुमच्या रिक्वेस्टला मान देऊन आजचा व्हिडिओ खास आपण तयार केलेला आहे. तर आपल्याकडे जे ब्लॅक आणि हे जे hair dye असतात, जे तुम्हाला नेहमी लाईव्हमध्ये मी शो करत असते, तर हे ब्लॅक आणि ब्राऊन hair dye, हे ब्लॅक रंगाचं आहे आणि हे ब्राऊन आहे. ब्लॅक आणि ब्राऊन hair dye दोघी मिक्स करून नंतरनं कसं ॲप्लिकेशन करायचं आहे ते आज तुम्हाला डायरेक्टली व्हिडिओमध्ये मी शो करणार आहे. हे जे आपल्याकडचे जे डाय आहे हे Organic आहे, यामध्ये कोणत्याही प्रकारचं केमिकल नसणार आहे. मार्केटमधलं जे आपण डाय यूज करतो तर त्यामुळे आपले हेअर खूप ड्राय होतात, तुटतात आणि hairfallचा प्रॉब्लेम जास्त वाढत जातो आणि हेअर हे आपले हळूहळू जास्त प्रमाणात व्हाईट व्हायला सुरुवात होत असते. त्यासाठी आपल्याकडचे जे हे ब्लॅक आणि ब्राऊन hair dye आहे यामध्ये तुम्हाला कोणत्याही प्रकारचं केमिकल आढळणार नाही, hairfall तुमचा थांबणार आहे आणि हेअर अगदी तुमचे सॉफ्ट आणि सिल्क असे तुम्हाला फर्स्ट ॲप्लिकेशनमध्येच पाहायला मिळतात. कारण की मार्केटमधलं डाय जर तुम्ही वापरलं तर त्यामुळे तुम्हाला एकेकांना डोळ्यांना खाज सुटते, एकेकांना स्कॅल्पला इन्फेक्शन होतं, स्कॅल्पला हिचिंग होते, असे भरपूर सारे प्रॉब्लेम तुम्हाला मार्केटमधलं डाय यूज केल्याच्या नंतर होत असतं. आपल्याकडचं एकदा हे डाय तुम्ही वापरून पहा, जो पण तुम्हाला काही हेअर प्रॉब्लेम होत असेल तो प्रॉब्लेमसुद्धा आपल्याकडच्या हेअर डायने तुम्हाला होणार नाही.
ओके, दोन स्पून मी ब्लॅक घेते. माझे हेअर एवढे व्हाईट नसतात त्यामुळे मी थोडीशी क्वांटिटी कमीच घेणार आहे. ओके, आणि वन स्पून घेणार आहे ब्राऊन कलर. ठीक आहे, दोन स्पून हे आपण ब्लॅक घेतलं, वन स्पून ब्राऊन घेतलेलं आहे. छान असं मिक्स करायचं आहे. त्यानंतर नॉर्मलच पाणी यामध्ये मिक्स करायचं आहे. जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही, असा घोळ बनवायचा आहे. ठीक आहे, हा आपला डायचा ब्रश आहे, याच्याने थोडंसं मिक्सअप करायचं आहे.
आता बाकीचा ताईंचा प्रश्न असेल की आम्ही ब्राऊन कलरचा डाय यूज करत नाही. मध्ये विषय असा आहे की ब्लॅक आणि ब्राऊन हे दोघंही डाय जर तुम्ही मिक्सअप वापरले तर त्यामुळे तुम्हाला नॅचरल हेअरचा कलर मिळतो. कारण की भरपूर साऱ्या महिलांचे फक्त पुढचेच हेअर व्हाईट झालेले असतात आणि पाठीमागचे हेअर नॉर्मल जो आपला हेअर कलर असतो तोच असतो. तर तुम्ही फक्त ब्लॅक कलरचा जर डाय वापरला तर तुमचे पुढचेच हेअर फक्त ब्लॅक दिसतात आणि मागे नॉर्मल असतात, म्हणजे दोन शेड तुमच्या हेअरला येत असतात. त्यासाठी तसं होऊ नये किंवा तुम्ही डाय यूज केलेला आहे हे कळू नये, त्यासाठी ब्लॅक आणि ब्राऊन hair dye जर तुम्ही मिक्सअप यूज केलं तर तुम्हाला नॉर्मल हेअरचा कलर मिळत असतो. त्यासाठी ब्लॅक आणि ब्राऊन हे दोघी कलर मी सजेस्ट करत असते, जेणेकरून तुमचं डाय यूज केलेलं आहे हे कोणालासुद्धा कळणार नाही आहे. डाय लावण्यासाठी ब्रश आहे आणि दुसऱ्या साईडला कोंब आहे. तुमच्याकडे असेल तर नॉर्मल तुम्ही ब्रशने लावू शकतात किंवा तुमच्याकडे जो नॉर्मल हेअर डायसाठी जो तुम्ही कोंब वापरतात तो सुद्धा असला तरीसुद्धा चालतं. चला आपण मग असे दोन पार्टेशन हेअरला करायचे आहे. ऑलरेडी मी दोन पार्टेशन केलेले आहे. डायरेक्टली ॲप्लिकेशन करू नका. व्यवस्थिशीर गुंथा वगैरे जर हेअरमध्ये असेल तर तो काढून घ्या आणि दोन पार्टेशन असे व्यवस्थितशीर करा, म्हणजे तुम्हाला समजणार की कोणत्या ठिकाणी तुमचे हेअर व्हाईट झालेले आहे. तर माझे या ठिकाणी पूर्ण हेअर व्हाईट दिसत आहे, त्या ठिकाणी आपण डाय यूज करणार आहोत. पाहू शकता या अशा पद्धतीने तुम्ही डाय यूज करायचा आहे. फ फक्त वरचा वर अशा हेअरला टचअप करायचं आहे, पूर्ण मेहंदीसारखं लावायची गरज नाही आहे. वरचावर ज्या ठिकाणी तुमचे हेअर व्हाईट आहे त्या ठिकाणी फक्त ॲप्लिकेशन म्हणजे टचअप करायचं आहे. हे असं लावून झाल्याच्या नंतर एका साईडला हा कोंब आहे, लगेच तो फिरवत जायचा. असं फिरवल्याच्या नंतर तुम्हाला ज्या ठिकाणी तुमचे हेअर व्हाईट आहे त्या ठिकाणी प्रॉपर अशी डाय तुम्हाला लावायला मिळते. त्यासाठी कोंब फिरवणं जास्त गरजेचं असतं. ठीक आहे, या ठिकाणी माझं लावून झालेलं आहे आणि मला जर मध्ये अशी वाटत असेल की हेअर माझे परत व्हाईट आहे तर एकदा चेक करूया. हेअर जर व्हाईट असेल तर आपण त्या ठिकाणी डाय लावूया. ठीक आहे, हे पहा वरचा वर फक्त टचअप करायचं आहे. स्कॅल्पला लागलं तरी काही प्रॉब्लेम नाही आहे, पण शक्यतो वरचावर हेअरला टच केलं तर बरं राहतं त्यासाठी. ठीक आहे, असा व्यवस्थिशीर घोळ बनवून लावायचा आहे आणि हा नंतर लगेच हा कोंब तुम्ही फिरवायचा आहे. जास्त माझे हेअर व्हाईट नसल्यामुळे तुम्हाला जास्त हेअर माझे व्हाईट दिसत पण नसतील. ज्यांचे हेअर जास्त व्हाईट असेल तर त्यांनी प्रॉपर असं लावायचं आहे. मला जर वरचावर दोन ब्रश लावले की इनफ आहे. ह्याचा व्हिडिओ तुम्हाला कसं वाटलं नक्की कमेंटमध्ये कमेंट करायची आहे. आणि जे आता मला फर्स्ट टाईम माझ्या लाईव्हमध्ये पाहत असेल तर त्यांनी माझ्या चॅनलला लाईक सबस्क्राईब करायला मात्र विसरायचं नाही आहे. आणि जर तुम्हाला डाय हवं असेल तर खाली दिलेल्या नंबरला कॉन्टॅक्ट करून तुम्ही आपली ऑर्डर कन्फर्म करू शकतात. हे आपल्याकडचं जे डाय आहे मेल फिमेल कोणीही यूज करू शकतं, म्हणजे जेंट्सलासुद्धा चालतं हे आपल्याकडचं डाय, जेंट्स पण वापरू शकतात. आणि आता पंधरा अठरा वर्षाचं मुलं मुली आहे त्यांना जर व्हाईट हेअरचा जर इश्यू असेल तर त्यांनी आपल्याकडचं ब्लॅक हेअर किट यूज करायचं आहे. ज्यांचं एज कमी आहे त्यांनी डाय वापरायचं नाही आहे. कमी एजमध्ये डायची सवय लावून घ्यायची नाही आहे. थर्टी प्लस असेल त्यांच्यासाठी डाय वापरायचा आहे, कारण की थर्टी प्लस नंतर हेअर व्हाईट होणं नॉर्मल आहे. पण ज्यांची एज कमी आहे त्यांचे हेअर जर व्हाईट झालेले असतील तर त्यांनी आपल्याकडचं ब्लॅक हेअर किट ट्राय करा.
त्याच्याने तुमचे जे हेअर व्हाईट झालेले आहे ते सुद्धा हळूहळू नॅचरल पद्धतीने ब्लॅक व्हायला सुरुवात होणार आणि येणारी नवीन जी हेअर ग्रोथ आहे तीसुद्धा ब्लॅकच होणार, व्हाईट होणार नाही आहे. जे पंधरा अठरा वर्षाचे वीस वर्षाचे मुलं मुली आहे त्यांच्यासाठी, ठीक आहे. असं तुमचं पार्टेशन झाल्याच्या नंतर जर तुम्हाला वाटत असेल की आपले पुढचे हेअर व्हाईट आहेत त्या ठिकाणी ॲप्लिकेशन करायचं आहे तर तुम्ही करू शकतात. हे पहा, ठीक आहे. आणि आपल्याकडचं जे hair dye आहे त्यामुळे तुमची स्काल्प वगैरे अजिबात काळी पडत नाही. वॉश केल्याच्या नंतर पूर्णतः ते निघून जातं, तर काळं वगैरे अजिबात होत नाही. मला फक्त पुढचेच हेअर ब्लॅक करायचे आहेत, मागच्या हेअरला मी अजिबात टच करत नाही आहे. तुम्ही पाहू शकता, तुमचे जर व्हाईट हेअर मागे पण असेल तर तुम्ही ॲप्लिकेशन करा, बट गरज नसताना तुम्ही मागच्या हेअरला टच करायची अजिबात गरज नाही आहे. ओके, पहा अगदी व्यवस्थितरित्या आपला लाय डाय लावून झालेला आहे. ओके, हे पहा, बस एक तास ठेवायचा आहे. एक तास तसंच बांधून ठेवा हेअर तुमचे. पण एक लक्षात ठेवायचं आहे, ज्या वेळेला तुम्ही डाय करणार त्या वेळेला मात्र शॅम्पू करायचा नाही आहे. नेक्स्ट डेला तुम्ही शॅम्पूचं ॲप्लिकेशन करू शकता.
पण पाणी आपण घेतलेलं आहे आणि हेअर वॉश करूया.
चला, हेअर वॉश झालेले आहे. हेअर वॉश झाल्याच्या नंतर ब्लॅक झालेले आहेत की नाही हेअर आपण पाहूया प्रॅक्टिकली. मस्त असा हेअरला कलर आलेला आहे, पाहू शकता तुम्ही. आता शॅम्पूने वॉश केलेलं नाही, फक्त पाण्याने हेअर वॉश करून घेतलेली आहे, तरीसुद्धा हेअर पहा अगदी सॉफ्ट आहे, ड्रायनेस पण अजिबात जाणवत नाही आहे आणि पूर्ण हेअर छान असे ब्लॅक झालेले आहेत. तुम्ही डाय लावताना पाहिलंच असेल व्हिडिओमध्ये की मागच्या साईडला मी अजिबात डाय लावलेलं नव्हतं, फक्त पुढच्या साईडलाच मी डाय लावलेला आहे, पण अजिबात डिफरन्स दिसत नाही आहे. मागच्या आणि पुढचा हेअरमध्ये अजिबात डिफरन्स दिसत नाही आहे आणि कोणाला कळणारसुद्धा नाही की मी hair dye यूज केलेला आहे म्हणून. ठीक आहे, स्किनला पण अजिबात ब्लॅक कलर लागत नाही आहे. स्कॅल्पला पण तुम्ही पाहू शकता डायचा अजिबात कलर या ठिकाणी बसलेला नाही आहे. स्कॅल्प अगदी पांढरी शुभ्र दिसते आहे. ठीक आहे, कारण की आपल्याकडचे जे हे डाय आहे हे Organic आहे, केमिकल फ्री आहे. तर ज्यांना पण आजचा व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त मैत्रिणींपर्यंत आजचा व्हिडिओ नक्की शेअरिंग करायचा आहे. आणि ज्यांना आपल्याकडचं डाय बुकिंग करायचं असेल तर खाली दिलेल्या नंबरला कॉन्टॅक्ट करून आपली ऑर्डर कन्फर्म करायची आहे. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा आवर्जून कमेंटमध्ये कमेंट करायचे आहे. आणि पुढचा व्हिडिओ तुम्हाला कोणत्या प्रोडक्टविषयी जाणून घ्यायचा असेल तर त्यासाठी सुद्धा नक्की कमेंट करायची आहे. एकदा आवर्जून आपल्याकडचं डाय नक्की तुम्हीसुद्धा यूज करून पहा. छान असा result जसा मला मिळालेला आहे तसा तुम्हालासुद्धा छान असा result मिळणार आहे.